nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी आज बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर आले होते. चिखली येथील मैदानावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जाहीर सभेला मार्गदर्शन केले. त्यानंतर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी नितीन गडकरी यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. चिखली येथील सभास्थळावरून गडकरी रवाना झाले.
आणि गजानन गायकवाड या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की गडकरी साहेबांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीमध्ये आपण या ठिकाणी प्रवेश करून घ्यायचा आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.